लोकशाहीचा कणा मानला जाणारा राजकीय कार्यकर्ता आज एका विचित्र कात्रीत सापडला आहे. एकेकाळी पक्षासाठी आयुष्य वेचणारा आणि निष्ठेने लोकांशी नाळ जोडणारा कार्यकर्ता आज स्वतःच्या अस्तित्वासाठी धडपडत आहे. सद्यस्थितीत निष्ठा या शब्दाची व्याख्याच बदलली असून त्या जागी केवळ पैशांचे आणि गर्दीचे प्रदर्शन आले आहे. बदललेली निष्ठेची व्याख्या. पूर्वी कार्यकर्ता म्हणजे गावागावात जाऊन लोकांचे प्रश्न सोडवणारा, लोकांशी थेट संवाद ठेवणारा आणि स्वतःचा वेळ, पैसा व प्रतिष्ठा पक्षासाठी खर्ची घालणारा घटक होता. मात्र आज अनेक ठिकाणी निष्ठा म्हणजे केवळ पक्षाच्या कार्यक्रमांना गर्दी जमवणे, सोशल मीडियावर चमकणे आणि भव्य पोस्टर्स, बॅनर्स लावणे इतकीच मर्यादित राहिली आहे. प्रत्यक्ष कामापेक्षा दिखाव्याला अधिक किंमत मिळाल्यामुळे जमिनीवर काम करणारा निष्ठावंत कार्यकर्ता आज दुखावला जात आहे. निर्णय प्रक्रियेतून कार्यकर्ता बाद. बुद्धिबळाच्या खेळात जसा प्याद्याचा बळी दिला जातो, तशीच काहीशी अवस्था कार्यकर्त्याची झाली आहे. तो सैनिक म्हणून राबतो, प्रचारक म्हणून घसा कोरडा करतो, पण जेव्हा सत्तेत वाटा किंवा उमेदवारीची वेळ येते, तेव्हा त्याचे नाव मागे पडते. बाहेरून आलेला उपरा उमेदवार केवळ त्याच्याकडे असलेला पैसा, जातीचे समीकरण किंवा तत्काळ जिंकण्याची क्षमता या जोरावर उमेदवारी मिळवतो. पक्षही दीर्घकालीन निष्ठेपेक्षा अल्पकालीन विजयाला प्राधान्य देताना दिसत आहेत. कार्यकर्त्यांनी आता काय करावे? लोकजागृतीचा नवा मार्ग. जर ही परिस्थिती बदलायची असेल, तर कार्यकर्त्यांनी आपली कार्यपद्धती बदलणे काळाची गरज आहे. प्रश्नांभोवती संघटन. कार्यकर्त्यांनी केवळ नेत्याच्या मागे न फिरता रस्ते, पाणी, वीज आणि रोजगार यांसारख्या सार्वजनिक प्रश्नांवर संघटन उभे केले पाहिजे. जर तुम्ही लोकांचे प्रश्न सोडवले, तर तुमची जागा कोणीही घेऊ शकणार नाही. नेतृत्व सिद्ध करा. पक्षाच्या तिकिटाची वाट न पाहता माहिती अधिकार, ग्रामसभा आणि सामाजिक प्रश्नांच्या माध्यमातून लोकांचे नेतृत्व करायला शिका. जो लोकांसाठी खंबीरपणे उभा राहतो, त्याला जनताच पुढचा लोकप्रतिनिधी म्हणून उभे करते. पुराव्यांसह काम करा. तुमची ताकद केवळ गर्दीत नाही, तर तुम्ही किती कामे मार्गी लावली यात आहे. किती लोकांचे प्रश्न सुटले, किती जणांना त्यांचे हक्क मिळाले, याची नोंद कागदपत्रांसह ठेवा. ज्याच्याकडे कामाचे पुरावे आहेत, त्याचाच आवाज उद्या सत्तेत बुलंद असेल. अंधसमर्थन टाळा. बाहेरून आलेल्या उमेदवाराला केवळ टाळ्या न देता त्याला प्रश्न विचारा. त्यांच्याकडून आश्वासने लिहून घ्या आणि कामाची कालमर्यादा ठरवा. सशर्त समर्थन हेच भविष्यातील राजकारणाचे सूत्र असावे. निष्कर्ष. भविष्यात राजकारणाचा दर्जा सुधारायचा असेल, तर जनतेने केवळ भावनेवर मतदान करणे थांबवले पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी गुलामगिरी सोडून स्वतंत्र नेतृत्व स्वीकारले पाहिजे. जेव्हा कार्यकर्ता प्रश्न विचारू लागेल आणि जनता हिशोब मागू लागेल, तेव्हाच खऱ्या अर्थाने निष्ठेला किंमत मिळेल. जो आज बळी आहे, तोच उद्या निर्णयकर्ता होऊ शकतो. मात्र त्यासाठी अभ्यासू आणि लोकाभिमुख राजकारणाची जोड आवश्यक आहे.